अबोली भाग 40. जे जे company office meeting room. रूममध्ये सगळीकडे अंधार होता. समोर प्रोजेक्टर होते. एक व्यक्ती प्रोजेक्टर समोर उभा राहून प्रेझेंटेशन देत होता, तर अर्जुन त्याच्या खुर्चीवर बसून बारकाईने प्रेझेंटेशन ऐकत होता. त्याची PA सगळे पॉइंट तिच्या नोटपॅडवर लिहून घेत होती. काही वेळात प्रेझेंटेशन झाले आणि रूममधील लाईट ऑन झाली. यावर त्यांच्या चर्चा सुरू झाल्या. अर्जुनने बाकीची प्रोसिजर त्याच्या मॅनेजरला सांभाळायला सांगून मीटिंग रूममधून तो बाहेर पडला. पाठोपाठ त्याची PA. CEO cabin. केबिनमध्ये येताच अर्जुनने अंगावरचे कोट काढून त्याच्या खुर्चीला अडकवले. हाताच्या स्लीव्ज फोल्ड करून तो त्याच्या खुर्चीवर मागे मान टेकून डोळे मिटून बसला. खूप थकलेला दिसत होता तो. हॉस्पिटल, ऑफिस सांभाळताना त्याची दमछाक व्हायची. दोन्ही नावाजलेले. एकाकडेही दुर्लक्ष करू शकत नव्हता तो. एकीकडे त्याची जिद्द, त्याची पॅशन त्याचे हॉस्पिटल होते, तर दुसरीकडे त्याची कर्मभूमी, त्याचे कर्तव्य जे जे कंपनी. Boss, coffee. त्याची PA सोनलने त्याच्या पुढे मग ठेवला. तसे त्याने डोळे उघडून सावरून बसला. Thank you Sonal. अर्जुनने बोलून मग ओठाला लावले. स्ट्रॉंग, अगदी त्याला हवी तशी कॉफी होती. एक सिप घेताच त्याला बरं वाटले. सोनल एकटक त्याला बघत होती. तिचे क्रश जे होते त्याच्यावर. नेहमी खडूस अंदाजात असलेला तो आजकाल खुश दिसायचा. याची किमती स्माईल सगळ्यांना दिसायची. तिच्याशीही हसूनच बोलायचा. Are you okay boss? सोनलने थोडं घाबरत विचारले. तसे अर्जुनने तिला पाहिले. Sorry boss. Sonal मान खाली घालून हाताची चुडबुड करत बोलली. मी ठीक आहे. Nice coffee. Arjun हलके हसत बोलला. तसे तिला हायसे वाटले. त्याने मग ट्रेमध्ये ठेवले आणि लॅपटॉप उघडून त्यावर काम करू लागला. तर सोनल ट्रे घेऊन एकवार त्याला बघून बाहेर निघून गेली. अर्जुनचा मोबाईल रिंग होऊ लागला. काम करतच त्याने टेबलवर असलेला मोबाईलवर एक नजर टाकली. नंबर बघून घाईने कॉल रिसीव्ह केले. समोरून काहीतरी बोलणे झाले. ओके, संध्याकाळी येतो मी. बोलून त्याने कॉल कट केला आणि त्याच्या कामाला लागला. वेळ संध्याकाळ. हॉलमध्ये एक 70च्या आसपास वय असलेले व्यक्ती सोफ्यावर बसून होते. त्यांच्या शेजारी अर्जुन काही फाईल त्यांना दाखवत होता. तर एका खुर्चीवर 45च्या आसपास असलेली स्त्री एकटक अर्जुनकडे बघत होती. ओठावर हसू तर डोळ्यात हलके पाणी, सोबत काहीसा अभिमान.
अर्जुन, हे सगळं बाजूला ठेव. मी यासाठी तुला इकडे बोलावले नाही. ती व्यक्ती म्हणजेच जगदीश जगदाळे, जे जे कंपनीचे मालक. वय होऊनही चेहऱ्यावर तेज, करारी नजर, पण ओठावर मितहास्य ठेवून बोलले आणि अर्जुन गोंधळून त्यांना बघू लागला. अरे, असा का बघतोस? किती दिवस झाले तू आम्हाला भेटायला आला नाहीस. निदान तुझ्या आईचा तरी विचार कर. माऊली रोज तुझी आठवण काढत असते. जगदीश बोलले तसे अर्जुनने त्याची आई सविताकडे पाहिले. वाईट वाटले त्याला. एकुलता एक मुलगा असून तो त्याच्या आईला स्वतःसोबत ठेवू शकत नव्हता. सविता, मुलगा एवढ्या दिवसांनी आला, त्याच्यासाठी काही बनवणार नाहीस? जगदीश बोलले तसे ती माऊली खुशीतच लगबगीने किचनच्या दिशेने निघून गेली. अर्जुन, मला तुझ्याशी बोलायचं आहे. जगदीश गंभीर स्वरात बोलले. हां, बोला ना आजोबा. अर्जुन सावरून बसला. तू कंपनी खूप छान सांभाळून घेत आहेस. तू आहेस म्हणून मला काहीच चिंता नाही. माझी अशी इच्छा आहे, समोरही तू ती सांभाळावीस. आजोबा त्याच्याकडे बघत बोलले. तुम्ही निश्चिंत राहा आजोबा, मी समोरही सांभाळून घेईल. अर्जुन काहीसा गालात हसत बोलला. ते तर तू सांभाळशीलच, पण फक्त कंपनीचा CEO म्हणून नाही तर कंपनीचा मालक बनून सांभाळावे असे माझी इच्छा आहे. आजोबा गालात हसत बोलले तसा अर्जुन शॉक झाला. आजोबा, मी कसा कंपनीचा मालक बनू शकतो? ही कंपनी तुमची आहे आणि नेहमी तुमचीच राहणार. अर्जुन बोलला. आजोबा गालात हसले. अर्जुन, तू जियाशी लग्न कर. आजोबा बोलले आणि अर्जुन एकदम शॉक झाला. काय? तो ओरडलाच. काय झाले बाळा? तुम्ही लहानपणापासून एकमेकांना ओळखता. ती तुझ्यावर खूप प्रेम करते, बोलली मला. आणि तुझ्यासारखा समजदार मुलगा शोधूनही मला सापडणार नाही. माझ्या जियासाठी तूच योग्य आहेस, नाही म्हणू नकोस. आजोबा त्याच्या हातात हात घेत बोलले. अर्जुन एकटक त्यांना बघू लागला. काय आणि कसे सांगावे त्याला कळलेच नाही. तेव्हा जिया हॉस्पिटलमधून घरी आली. अर्जुनला आलेले बघून तिला लगेच कळले. ती गालातच हसत तिच्या आजोबाजवळ बसली. ती एकटक अर्जुनकडे बघत होती तर अर्जुन विचारात हरवला होता. त्याची नजर जियावर पडली. तिला हसताना बघून रागच आला.
सॉरी आजोबा, मी तुमचा खूप आदर करतो. तुमच्या शब्दाच्या मी बाहेर नाही, पण मी हे नाही मान्य करू शकत. अर्जुन एक नजर जियाकडे बघून आजोबाला बोलला. तसे हसरे जियाच्या चेहऱ्यावर नाराजी पसरली. तिचे डोळे पाणावले. तर आजोबाही नाराज झाले. केव्हापासून त्यांच्या मनात होते अर्जुन आणि जियाचे लग्न. 2 दिवसापहिले अचानक जियाने ती अर्जुनवर प्रेम करत असल्याचे त्यांना सांगितले तर ते खूप खुश झाले. पण अर्जुनचा नकार ऐकून मात्र ते हिरमुसले. काय कमी आहे माझ्या जियामध्ये? सुंदर आहे, एज्युकेटेड आहे आणि मुख्य म्हणजे तुझ्यावर खूप प्रेम करते. प्लीज अर्जुन, माझ्या जियाचा स्वीकार कर. माझी शेवटची इच्छा समज हवं तर. थरथरत्या हातात त्याचे हात पकडत ते काहीसे केविलवाण्या नजरेने अर्जुनला बघू लागले. अर्जुनने त्यांच्या हातावर हात ठेवला. आजोबा, जियामध्ये काहीच कमी नाही. खूप चांगली मुलगी आहे ती. ती माझ्यापेक्षा चांगला मुलगा डिझर्व करते आणि मुळात मी दुसऱ्या मुलीवर प्रेम करतो. मला माफ करा, मी जियाशी लग्न नाही करू शकत. अर्जुन त्यांच्या डोळ्यात बघत समजावणीच्या सुरात बोलला. तशी जिया रडतच तिच्या रूममध्ये निघून गेली. हताश नजरेने दोघे तिला बघतच राहिले. आजोबा, तुम्ही नाराज नका होऊ. आपल्या जियासाठी नक्कीच चांगला मुलगा मिळेल, जो तिला खूप प्रेम देईल, तिला सांभाळेल. त्यांच्या डोळ्यातील दुःख बघून अर्जुन बोलला. ठीक आहे बाळा, तुझेही आयुष्य आहे. मी जबरदस्ती नाही करू शकत. तू त्या मुलीवर प्रेम करतोस म्हणजे नक्कीच ती खूप चांगली असेल. आजोबा काहीसे हसत बोलले. तसा अर्जुन गालात हसला. जेवणाची वेळ झाली तसे आईने पानं वाढली. जिया मान खाली घालून नाराजीत जेवण करत होती. कितीही दुःख असले तरी जेवणावर राग काढायचे नाही, आजोबांची सक्त ताकीद होती. सविता तिच्या मुलाला काही हवं नको ते आवडीने खाऊ घालत होत्या. तर अर्जुनही एवढ्या महिन्याने त्याच्या आईच्या हातचं जेवण करून खूप खुश होता. अर्जुन, आईने कातर स्वरात आवाज दिले. तसा फोनवर बोलणारा अर्जुन कॉल कट करून त्यांच्याकडे वळला. त्या पाणावलेल्या डोळ्याने त्याला बघू लागल्या. आई, अर्जुन कातर स्वरात बोलला. तसे ती हळूवार पावले टाकत त्याच्याजवळ येत त्याच्या मिठीत शिरली. अर्जुनने दोन्ही हाताचा विळखा घालून मिठी घट्ट केली. त्याचे डोळे पाणावले. किती कष्ट घेतले होते त्या माऊलीने. एकटी स्त्री सगळ्या संकटांना मात करून, काबाड कष्ट करून तिच्या मुलाला शिकवत होती आणि त्यानेही त्या माऊलीच्या कष्टाचे चीज केले होते. आई, किती दिवस अशी इथे काम करत राहणार? सोड ना सगळं, चल ना माझ्यासोबत. बस झाले काम. आता फक्त तू आराम करायचेस. तुझा मुलगा एवढा कमावतो, घरात प्रत्येक कामाला नोकर आहे आणि त्याची आई दुसऱ्याच्या घरी चाकरी करते. मला नाही आवडत आई. अर्जुन अगतिक होत त्याच्या आईचे डोळे पुसत कातर स्वरात बोलला.
मला कळतेय बाळा, पण जबाबदारीतून नाही ना पडू शकत. आपल्याला गरज होती तेव्हा यांनीच आपल्याला साथ दिली. यांच्यामुळेच तू या पदापर्यंत पोहोचलास आणि आता आपले दिवस पालटले तर त्यांना सोडून कशी येऊ? आता आपली गरज आहे त्यांना. आई समजावणीच्या सुरात बोलली. अर्जुन एकटक त्याच्या आईला बघत होता. खरे तर होते. राधा भोसलेने धमकी देत सविताला काम सोडून जायला सांगितले. ती माऊली तिच्या मुलाला घेऊन भोसलेवाड्यावरून निघाली. कुठे जावे, काय करावे तिला कळतच नव्हते. थोडे पैसे जवळ होते. तसे डोक्यावर एक छत्र म्हणून त्याने झोपडपट्टीत एक झोपडी वजा घर भाड्यावर घेतले. मुलगा लहान, पैसे होते तोपर्यंत कसे तरी दिवस निघाले. पण किती दिवस बसून खाणार होते? काहीतरी काम करावेच लागणार होते. मग मिळेल ते काम ती करू लागली. कन्स्ट्रक्शन साईटवर विटा पोहोचवणे, कधी धुणी भांडी. तरुण ती लोकांच्या विकृत नजरा तिच्यावर पडायच्या. कोणी मुद्दाम तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न करी. एकटी मजबूर ती कसे तरी सहन करत होती. भोसलेवाड्यावर काम भरपूर होती, पण सेक्युरिटी होती. तिथे कोणी तिला वाईट नजरेने बघायचे नाही. पण तिथून बाहेर पडल्यावर रोज तिला अशा लोकांचा सामना करावा लागे. अर्जुनची एका सरकारी शाळेत ॲडमिशन करून दिली. आईच्या कष्टाची जाण ठेवून तिला त्रास नको म्हणून तो शाळेतून आला की घरातील कामे करायचा. भांडी घासणे, वाळत घातलेले कपडे काढून घडी करणे, घर झाडून काढणे, स्वयंपाक आणि सगळं झालं की अभ्यास. अशातच एके दिवशी कुठून तरी सुनीताला बातमी कळली, जगदीश जगदाळेच्या मुलगा आणि सुनेचे ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाले. त्यांच्या 12-13 वर्षाच्या मुलीचा सांभाळ करायला आया हवी होती. मग काय, गेली ती. तिचा मायेने भरलेला शांत चेहरा बघून त्यांना काम देण्यात आले. राहण्याची सोय आउटसाईडला करण्यात आली. इथे येऊन परत सुनीता सुरक्षित झाली. जियाचा सांभाळ करता करता ती घरातील कामे करू लागली. आजोबा खुश झाले तिच्या कामावर. मग स्वयंपाक त्यांच्या हातातूनच व्हायचा. जिया नाराज असायची आणि अर्जुनला तिच्यात त्याला अबोलीची झलक दिसू लागली. त्याने तिच्याशी मैत्री केली. त्याच्यासोबत मैत्री झाल्याने जिया खुश राहू लागली. पण अर्जुन मात्र त्याच्या अबोलीला खूप मिस करायचा. दिवसावर दिवस निघून गेले. दोघे सोबत मोठे झाले. जिया अर्जुनवर प्रेम करू लागली. पण अर्जुन तर त्याचे मन त्याच्या अबोलीकडेच सोडून आलेला. ती कशी दिसत असेल, ती ठीक तर असेल ना, असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या डोक्यात फेर घालू लागले. मनात तिचे चित्र कोरून घेतले त्याने आणि तिच्या विचाराने व्याकुळ तो स्वतःचे हसू हरवून बसला. बस एकच जिद्द, खूप पैसा कमवायचा आणि त्या नरकातून अबोलीचा सुटका करायची. मग काय, जिद्दीने अभ्यास करू लागला. त्याची हुशारी बघून आजोबाने त्याला ऑफिस जॉईन करायला सांगितले. मग कॉलेज, पार्ट टाइम जॉब, अभ्यास सगळं तो व्यवस्थित सांभाळू लागला. त्याचे जियासोबत बोलणे कमी झाले. त्याने खूप मेहनत करून स्कॉलरशिप मिळवून मेडिकलला ॲडमिशन मिळवली.
तर त्याच्या पाठोपाठ पैशाच्या जोरावर जियाने. कॉलेजमध्ये असताना जियाने त्याला प्रपोज केले आणि त्याचा नकार. तेव्हापासूनच त्याने जियापासून एक डिस्टन्स ठेवले. त्याला फक्त त्याची अबोली हवी होती. त्याची हुशारी बघून आजोबांनी त्याला जे जे कंपनीचा CEO बनवले. तो त्याची जबाबदारी योग्य पार पाडू लागला. मेहनतीने कंपनीला उंच पदावर पोहोचवले होते त्याने. पैसे जमवून त्याने स्वतःचे हॉस्पिटल उभारले. बस काही दिवस. माझी सून आली ना की मग मी येईन तुझ्याकडे, तिच्याकडून माझी सेवा करून घ्यायला. आई त्याच्या डोळ्यात बघत काहीशी हसत बोलली. तसा विचारात हरवलेला तो भानावर आला. आईचे बोलणे ऐकून अबोलीचा चेहरा नजरेसमोर आला. ओठावर सुंदर हसू फुलले. पण तिच्याविषयी सांगायचे टाळले त्याने. थोडा वेळ बोलून आई निघून गेली तर अर्जुनने आज तो घरी येत नसल्याचे फोनवर कळवले. असे काय आहे तिच्यात जे माझ्यात नाही? ती जे तुला देते ते मीही तुला देऊ शकते. पाठीमागून आवाज आला तसे अर्जुनने वळून तिला बघू लागला तर जिया शर्टचे बटन काढत त्याच्या दिशेने हळूवार पावले टाकत येत होती तर अर्जुन शॉक होत तिला बघू लागला. जिया, हे काय करत आहेस तू? भानावर येत अर्जुन चिडलाच. का दिसत नाही आहे मी काय करत आहे? तेच करत आहे जे ती करते. त्याच्या अगदी जवळ येत त्याची कॉलर पकडून त्याला जवळ ओढत त्याच्या नजरेत बघत ती हळूवार स्वरात बोलू लागली. डोळे पाणावलेले. Are you out of your mind? You are sick Jiya. तू काय करत आहेस तुझे तुला तरी कळत आहे का? तिला दूर करत तिचे शर्टचे बटन लावून देत अर्जुन रागाने बोलला. खूप राग येत होता तिचा. ती एकटक त्याला बघत होती. मला सगळं कळत आहे एजे. मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि ते मिळवायला मी काहीही करू शकते आणि तिच्यापेक्षा तर बेटरच आहे मी. जियाही चिडून बोलली. तू कोणाविषयी बोलत आहेस? अर्जुन काहीसा गोंधळलाच. तीच तुझी गर्लफ्रेंड. काय आहे तिच्यात? तिला तर बोलताही येत नाही. जिया बोलली आणि अर्जुन शॉक होत तिला बघू लागला. कोणाच्या तरी बाळाची आई होणार होती ती. कदाचित त्याचा बाप कोण आहे हेही तिला माहीत नसेल. तिच्यावर उपकार केलेस ठीक आहे, पण तू तर तिच्यावर प्रेम करायला लागलास. अरे अशा मुली खूप चीप असतात. पहिले कोणाला तरी फसवले, तिचा खरा चेहरा त्याच्यापुढे आला असेल म्हणून तर त्याने टाकून दिले ना. ह्या मुली असतातच यूज अँड थ्रोसाठी आणि तू तिच्यासाठी मला नाकारतोस? जिया तावातावात मनात जे येईल ते बोलू लागली.
जिया! अर्जुनने तिच्या कानाखाली ठेवून दिले. रागाने त्याचा श्वास फुलला होता तर पाणावलेले डोळे आग ओकत होते. अबोलीविषयी एवढे घाण शब्द कसा ऐकू शकणार होता तो? जिया शॉक होत त्याला बघू लागली. खरं बोलले तर राग आला? जिया कातर स्वरात चिडूनच बोलली. खरं ऐकायचं आहे? हां? तर ऐक. तू जिच्याविषयी एवढे चीप बोलत आहेस ना, ती तीच आहे जिच्यावर मी कळायला लागले तेव्हापासून खूप जास्त प्रेम करतो. माझा श्वास, माझा ध्यास, माझी अबोली. तिचे दोन्ही शोल्डर गच्च पकडून रागाने अर्जुन बोलला. त्याची पकड खूप घट्ट होती. तिला त्रास होऊ लागला. पण त्याचे शब्द ऐकून ती शॉक झाली. तिने तिच्याविषयी फक्त ऐकले होते, पण तिला माहीत नव्हते ती कधी त्याच्या आयुष्यात परत येईल. तुला काय माहीत आहे ग तिच्याविषयी? तिला बोलता येत नाही यात तिची चूक आहे का? तिने लहानपणापासून काय काय सहन केले तुला नाही माहीत. राजकुमारी म्हणून जन्माला आली, पण क्षणात तिच्याच घरात मोलकरीण झाली. तिने तिची आई, आवाज सगळं गमावले. किती अन्याय केले सगळ्यांनी. लग्न झाले चुकीच्या व्यक्तीशी. तो स्वतःचे बाळसुद्धा स्वीकारायला तयार नव्हता आणि तिला सोडले. काय चूक होती तिची? माझी अबोली तशी नाही आहे जशी तू बोलत आहेस. ती खूप प्युअर आहे. तिला कधी कोणी समजूनच घेतले नाही. अर्जुन तिचे शोल्डर सोडून तिला सगळं सांगू लागला तर जिया तोंडावर हात ठेवून रडू लागली. बघ माझ्या डोळ्यात काय दिसते. मी खूप प्रेम करतो तिच्यावर. तिला सगळे सुख द्यायचे जे ती डिझर्व करते. नशिबाने माझ्या आयुष्यात माझे प्रेम परत येत आहे, तर तू त्याला एवढे चुकीचे नाव the less? तुला वाटते मी ह्या असल्या कारणासाठी तिच्याजवळ आहे? अर्जुन अगतिक होत बोलू लागला. जिया अपराधी भावनेने मान खाली घालून रडत होती. माझी अबू तू समजतेस तशी नाही आहे. ती खूप निरागस, लाजरी आहे ग. प्रेमासाठी आसुसलेली, पण कोणी तिला प्रेम दिलेच नाही. बोलून अर्जुन सोफ्यावर बसला. चेहऱ्यावर हात फिरवून तो शून्यात नजर लावून बसला, पण डोळ्यातील पाणी गालावर ओघळले. त्याचे पवित्र नात्यावर एवढ्या वाईट प्रकारे कोणी बोट उचलेल विचारच केला नव्हता त्याने. AJ, sorry. Jiya त्याच्या शेजारी बसत घाबरतच बोलली. सॉरी? What sorry Jiya? मी कधी तुला कमिटमेंट दिली नाही. माझा नेहमी नकारच आहे तुला. मग का तू जिद्द करतेस? आणि आज तर तू हदच केलेस. तू मला एवढं चीप समजतेस आज कळले मला. पहिले मैत्रीण म्हणून निदान तुझा आदर करत होतो, पण आजचे तुझे वागणे बघून तर तुझी मैत्रीही नकोशी वाटते मला. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत रागाने बोलला. तशी जियाने नजर चोरली. उतरली ती स्वतःच्याच नजरेत.
एजे, एकदा. जिया बोलतच होती की गेट आउट जिया, मी रागात काही बोलून जाईल आणि ते मला नको आहे. तिच्याकडे न बघताच रागीट स्वरात अर्जुन बोलला, चेहरा निर्विकार. खूप बेचैन झालेला तो. जियाने त्याला पाहिले. त्याच्या डोळ्यात तिच्याविषयी घृणा बघून तुटली ती. त्याला मिळवायच्या नादात त्याच्याच नजरेतून उतरली ती. रडतच ती बाहेर निघून गेली. अर्जुनला तिथे एक क्षणही थांबावेसे वाटत नव्हते. जियाचे शब्द त्याच्या हृदयावर जणू वार करत असल्यासारखे वाटू लागले. तो रात्रभर जागाच राहिला. सकाळी लवकर उठून आजोबा आईचा आशीर्वाद घेऊन तो तडक घरी निघून आला. अबोली स्कूलसाठी निघाली होती, त्यामुळे तिची भेटच झाली नाही. हॉस्पिटलमध्येही काही काम नव्हते. मग तो ऑफिससाठी निघून गेला. बेचैन मन कामामध्ये रमवण्याचा प्रयत्न करू लागला, पण सगळं व्यर्थ. जियाचे शब्द त्याच्या कानात घुमत होते. त्याची खूप चिडचिड होऊ लागली आणि राग स्टॉपवर निघत होता. सगळे असेच विचार करत असतील का? त्याच्या मनात विचार चमकून गेला. त्यासरशी मन अधिक बेचैन झाले. तो कितीतरी वेळ विचार करू लागला. मला आमच्या नात्याला बदनाम करायचे नाही, त्याने मनाशी काहीतरी ठरवले. तसे मन थोडे शांत झाले. तो त्याचे काम करू लागला. संध्याकाळी जरा घाईनेच तो घरी गेला. अबोली बेडवर बसून शून्यात नजर लावून बसली होती. डोळ्यात पाणी, डोळ्यापुढे तेच चित्र आणि मन अधिक कासावीस होत होते. एवढे दिवस सगळं विसरून नवीन आयुष्याच्या दिशेने वाटचाल करणारी, आयुष्यात येऊ पाहणारे सुख बघून भारावून गेलेली ती अचानक जागी झाली. वास्तवात आली ती. कितीही विसरण्याचा प्रयत्न करेल, पण काही घटना मनावर एवढे आघात करून गेलेले असतात की कधीतरी त्या जखमा जाग्या होतातच. तसेच काहीसे आज झाले होते. एक घटना परत तिला तिच्या भूतकाळात घेऊन गेली. अबोली. अर्जुन खुशीतच तिच्याजवळ येत तिच्या शेजारी बसला. मला काहीतरी सांगायचे आहे, अर्जुन तिचे हात हातात पकडून बोलला. तसे तिने भकास नजरेने त्याला पाहिले आणि तो शॉक झाला. तेच तिचे निर्जीव डोळे. अबोली, अबोली, इकडे बघ, काय झाले? तू तू अशी का बघत आहेस? इकडे बघ ना शोना. तिचा चेहरा ओंजळीत पकडून अर्जुन पॅनिक होत बोलू लागला. खूप घाबरला तो. त्याला पहिल्यांदा जेव्हा भेटले सेम तसेच काहीसे भाव होते.
अबू, ऐक ना, काय झाले मला सांग, काय सुरू आहे तुझ्या मनात, बोल ना काहीतरी. पण ती तशीच निर्विकार त्याला बघत होती. अबोली! दोन्ही शोल्डरला पकडून तिला हलवतच अर्जुन ओरडला. तशी ती एकदम दचकून भानावर आली. त्याला बघून सरसर तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले. तिने घाईने त्याच्या गळ्याभोवती हात गुंफले आणि हुंदके देत रडू लागली. अर्जुन घाबरला. असे काय झाले की ती रडत आहे, त्याला कळतच नव्हते. पण तिला सावरणे गरजेचे होते. तिच्या भोवती हाताचा विळखा घालून त्याने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागला, तर ती तिचे मन मोकळे करू लागली. तो आला तर होता त्याच्या मनातील तिला सांगायला, त्यांच्या नात्यात एक पाऊल पुढे टाकायला, पण नियतीला कदाचित हे मान्य नसावे. त्याच्या भावना परत एकदा त्याच्या मनातच बंदिस्त राहिल्या. क्रमशः. कथा आवडत असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.